Parbhani Loksabha मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार? बंडू जाधव म्हणजे संजय जाधव हे पुन्हा एकदा खासदार होणार का महादेव जानकर हे बंडू जाधव यांना जोरदार टक्कर देणार? परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार? कारण की महादेव जानकर यांची परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकी ताकद किती आहे? खासदार संजय जाधव यांनी सुद्धा दोन हजार एकोणावीस ची निवडणूक महायुतीकडून लढली होती आणि मोठ्या मताधिक्यानं ते त्या मतदारसंघामधून निवडून आले होते. पण मात्र आता दोन हजार चोवीस ची परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे आणि महादेव जानकर हे परभणी लोकसभा मतदारसंघामधून महायुतीकडून उभे राहणार आहेत, तर श-, shivsena ठाकरे गटाकडून संजय जाधव असणार आहेत. अजून इतर पक्षांनी या ठिकाणी उमेदवार दिलेला नाही, पण मात्र या दोघांमध्ये जर सरळ सरळ लढत झाली तर मग प्रभावी नेमकं कोण ठरेल, कोणाची ताकद मतदारसंघामध्ये जास्त आहे हेच आपण सविस्तर पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. मुळात जर आपण परभणी लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण विधानसभेचे सहा मतदारसंघ येतात आणि नेमकं या सहा मतदारसंघामध्ये ताकद कोणाची आहे हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. कारण की ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये त्या पक्षाची ताकद जास्त असते तो मतदारसंघ लोकसभेसाठी मतदान करतो किंवा मदत करतो, म्हणून त्या ठिकाणी लोकसभेचा उमेदवार मोठ्या मतधिक्यानं निवडून येण्याची शक्यता असते. म्हणूनच परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये येणारे जे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत त्यापैकी दोन, अ, जे आमदार आहेत त्या ठिकाणी भाजपचे आहेत, एक आमदार हा shivsena ठाकरे गटाचा आहे, एक आमदार काँग्रेसचा आहे, तर एक आमदार हा राष्ट्र, रा-, रासपचा आहे. मग अशा पद्धतीनं, अ, सहा आमदार हे सहा वेगवेगळ्या पक्षाचे आहेत. रा-, sharad pawar गटाचा एक आमदार आहे, राष्ट्रवादीचा. अशा पद्धतीनं संपूर्ण विभागले गेलेला परभणी लोकसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये, अ, ताकद फक्त एका पक्षाची नसून सगळ्याच राजकीय पक्षाची ताकद या मतदारसंघ असल्यामुळं यामध्ये काटेकी टक्कर होऊ शकते आणि प्रभावीपणे कोण निवडून येऊ शकतं याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येऊ शकते. जर आपण पाहिलं तर परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये जे सहा, अ, विधानसभा मतदारसंघ येतात त्यामध्ये जर आपण पाहिलं तर परभणी विधानसभा मतदारसंघ, परभणी विधानसभा मतदारसंघामधून आमदार आहेत ते म्हणजे shivsena ठाकरे गटाचे आमदार राहुल पाटील. आता राहुल पाटील हे परभणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, ते ठाकरे यांच्यासोबत एकनिष्ठ आहेत, ठाकरे गटामध्ये ते आहेत. आणि दुसरा जर आपण मतदारसंघ पाहिला तर तो म्हणजे जिंतूर. जिंतूर सेलू मतदारसंघाचे नेतृत्व करतात ते म्हणजे भाजपच्या मेघनाताई बोर्डीकर. आणि दुसरा मतदारसंघ तो म्हणजे परतूर मंठा. परतूर मंठा विधानसभा मतदारसंघाचे आमदार हे भाजपचे बबनराव लोणीकर आहेत.
आणि तिसरा मतदारसंघ तो म्हणजे घनसावंगी. घनसावंगी मतदारसंघाचे आमदार जे आहेत ते आहेत राजेश टोपे. राजेश टोपे हे sharad pawar गटाचे आमदार आहेत राष्ट्रवादीकडून. तर गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे जे आमदार आहेत रत्नाकर गुट्टे हे रासपचे आमदार आहेत. आणि जो पाथरी मानवत मतदारसंघ आहे त्या मतदारसंघाचे आमदार आहेत काँग्रेसचे आणि त्यांचं नाव आहे सुरेश वरपुडकर. अशा पद्धतीनं सहा विधानसभा मतदारसंघामध्ये सहाही उमेदवार, सहाही आमदार हे वेगवेगळ्या पक्षाचे आहेत. महायुतीचे त्यामध्ये तीन आमदार आहेत, ठाकरे गटाचा एक आहे, काँग्रेसचा एक आहे आणि राष्ट्रवादीचा एक आहे. अशा पद्धतीनं तीन यांचे तीन यांचे संख्याबळ आपण जर पाहिलं तर महायुतीचं आणि महाविकास आघाडीचं संख्याबळ तुलनेनं सहापैकी तीन तीन अशा पद्धतीचं होतं. पण मात्र या ठिकाणी जे महायुतीनं उमेदवार दिला त्यामध्ये नाव येतं ते म्हणजे महादेव जानकर यांचं. तर जे विद्यमान तिथं खासदार आहेत ते म्हणजे संजय जाधव उर्फ बंडू जाधव. बंडू जाधव हे सुद्धा प्रभावी उमेदवार त्या ठिकाणी आहेत, कारण की परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांचं एक वर्चस्व आहे, जिल्हा पातळीवर त्यांचं एक चांगलं काम आहे. पण मात्र दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकांमध्ये बंडू जाधव यांचा पराभव होतो की काय अशी सुद्धा शक्यता वाटत होती, कारण की दोन हजार एकोणावीसला राष्ट्रवादीचे राजेश विटेकर यांनी बंडू जाधव यांना जोरदार टक्कर दिलेली होती. जोरदार टक्कर देऊन ते दुसऱ्या क्रमांकावर होते. दोन हजार चोवीसच्या निवडणुकामध्ये कुठंतरी महायुतीकडून राजेश विटेकर यांना तिकीट दिलं जाऊ शकतं, बंडू जाधव यांच्या विरोधात उभं केलं जाऊ शकतं अशी शक्यता असताना त्या ठिकाणी महादेव जानकर यांना तिकीट दिलं. पण मात्र आता तिकीट दिल्यानंतर जे काही महायुतीचे आमदार आहेत, उमेदवार आहेत, हे राजा महादेव जानकर यांना कशा पद्धतीनं पाठिंबा देतात किंवा त्यांचा किती प्रभावीपणे काम करतात हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहावं लागेल. पण मात्र जर आपण पाहिलं तर महादेव जानकर यांचं या ठिकाणाहून निवडून येणं किंवा काटेकी टक्कर देणं हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. ज्या पद्धतीनं आपण मतदारसंघ पाहिला लोकसभेचा, तर त्यापैकी दोन जे मतदारसंघ आहेत विधानसभेचे ते जालना जिल्ह्यामध्ये येतात, तर उर्वरित हे परभणी जिल्ह्यामध्ये येतात. त्यामुळं जे लोकसभेचं गणित आहे परभणीचं ते परतूर, मंठा, घनसावंगी या मतदारसंघामधून प्रभावीपणे ठरत असतं. कारण की ज्यावेळी दोन हजार एकोणावीसला या सगळ्या निवडणुका झाल्या होत्या त्यामध्ये जास्त मतदान राष्ट्रवादीला राजेश विटेकर यांना परभणी लोकसभा जे विधानसभा मतदारसंघ आहेत तिकडून झालं होतं. पण मात्र परतूर, मंठा, सेलू, जिंतूर आणि घनसावंगी या मतदारसंघामधून थोडा फटका बसला होता, म्हणून राजेश विटेकर यांचा त्या ठिकाणी पराभव झालेला होता. आणि सध्या Parbhani Loksabha मतदारसंघामध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकामध्ये थोडं वेगळं वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं, कारण की मराठा आरक्षणाचा मुद्दा घेऊन पुढे आलेले मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा आता उमेदवार न देण्याचा निर्णय घेतलाय. कारण की जर त्यांनी या ठिकाणी निर्णय दिला असता तर मात्र एक वेगळीच लढत आपल्याला पाहायला मिळाली असती. पण मात्र मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणुकीला उमेदवार न देण्याचा किंवा अपक्ष उमेदवार उभा न करण्याचा निर्णय घेतल्यामुळं या ठिकाणी आपल्याला सरळ सरळ लढत पाहायला मिळू शकते आणि अजून एखादा तिसरा चेहरा परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये पुढे येऊ शकतो. अनेक या ठिकाणाहून इच्छुक उमेदवार आहेत, ते सुद्धा आपापले अर्ज दाखल करणार आहेत, पण मात्र सरळ सरळ लढत या दोघांमध्ये होईल का तिसरा उमेदवार या ठिकाणी प्रभावीपणे उभा राहील? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.